धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आनंदी बॅग घेऊन खाली आलेली असताना वृंदा म्हणते की काय गं आनंदी, कुठे निघालीस, माहेरी वगैरे चाललीस की काय? त्याच वेळेला तिथे अरविंद देखील येतो आणि म्हणतो की आनंदी, तू इथे काय करतेस बॅग घेऊन? तेव्हा आनंदी म्हणते की आजपासून मी इथे हॉलमध्येच राहणार आहे. तेव्हा वृंदा म्हणते की काय हॉलमध्ये राहणार आहेस, असं काय अचानक, असं ती मुद्दामच म्हणू लागते. त्याच वेळेला अरविंद देखील म्हणतो की हो अगं आनंदी, घरातल्या सुनेने असं हॉलमध्ये राहणं बरोबर वाटत नाही. त्यानंतर आकांक्षा देखील म्हणते की हो वहिनी, अगं आता सगळं नीट झालंय ना, दादा पण घरी आलेला आहे, मग तू तुमच्या खोलीत राहा ना, अशी का करत आहेस तू? त्याच वेळेला आता आनंदी म्हणते की हो बाबा, तुमचं सगळ्यांचं म्हणणं पटतंय मला, पण मी एक व्रत केलेलं आहे आणि सार्थक सर याच्यातून निर्दोष सुटावेत याच्यासाठीच हे व्रत सुरू आहे. त्याच वेळेला मग आता वृंदा म्हणते की अगं पण तू हे व्रत करतेस ठीक आहे, पण येणाऱ्या जाणाऱ्यांना काय वाटेल की तू इथे अशी हॉलमध्ये राहतेस ते. त्याच वेळेला आता अरविंद म्हणतो की हो आनंदी, बरोबर आहे वृंदाचं, तू इथे असं राहायचं नाहीस आणि घरातल्या सुनेने हॉलमध्ये राहणं असं बरोबर दिसणार नाही. आणि बरं मला सांग, हे व्रत असं अचानक काय आहे? तेव्हा मग आता वृंदा म्हणते की अगं आनंदी, तसं नाही, भाऊजींचंही म्हणणं बरोबर आहे, पण अहो तिलाही समजून घ्या, शेवटी बायको आहे ती, नवऱ्याच्या चांगल्यासाठी काहीतरी ती करणारच ना. आणि आनंदी हे व्रत करते ना, तर तिच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहायला हवं, तिला सपोर्ट करायला हवा. त्याच वेळेला अरविंद विचारतात की बरं आनंदी, एक खरं खरं सांग मला की हे व्रत तू अगदी मनापासून करत आहेस की तुला हे कोणी करायला सांगतंय? आता असं म्हटल्यावर आनंदी वृंदाकडे बघू लागते. वृंदा घाबरते आणि म्हणते की आता ही माझं नाव घेते की काय बया. त्याच वेळेला अरविंद विचारतो की काय गं, काय झालं बोल ना. तितक्यातच आनंदी म्हणते की एक मिनिट हा, अण्णांचा फोन आलाय. आणि ती बाजूला येते आणि फोन उचलते आणि विचारते की अण्णा बोला काय झालं. तेव्हा अण्णा म्हणतात की आनंदी बाळा, सगळं व्यवस्थित आहे ना तिकडे, ठीक आहे ना? तेव्हा मग आनंदी म्हणते की हो, सार्थक सरांना बेल मिळाली आहे, सर घरी आले आहेत, आता कोर्टाच्या केस सुरू होणार आहेत. त्याच वेळेला अण्णा म्हणतात की हो कळलं, ते बातम्यांमध्ये ऐकलंय आम्ही, पण सगळं नीट आहे ना तिथे? तेव्हा मग मालती म्हणते की बाळा एक काम कर, मला ना कुलकर्णी काकू भेटल्या होत्या, त्यांनी एक व्रत सांगितलं आहे संकटासाठी, एक काम कर तू आता तुळशी पुढे दिवा लाव. तेव्हा आनंदी म्हणते की हो चालेल अण्णा, मी ठेवते. आणि ती फोन ठेवून देते. त्याच वेळेला आता आनंदी म्हणते की एक मिनिट हा बाबा, मी तुळशी पुढे दिवा लावते. असं म्हणून ती आता बाहेर येते आणि तुळशी पुढे ती दिवा लावायला जाते. त्याच वेळेला दिवा लावत असताना आनंदीचा अचानकच फोन वाजतो. ती अननोन नंबर बघते आणि तरीही फोन उचलते. म्हणते की कोण बोलत आहे? तेव्हा तो म्हणतो की अगं आनंदी, तुळशी पुढे दिवा लावत आहेस ना तू? तेव्हा हे ऐकल्यावर आनंदी म्हणते की कोण बोलतंय? तेव्हा तो म्हणतो की पहचान कोण, अगं सकाळी सकाळी अशी तुळशी पुढे दिवा लावताना तू आणखीनच सुंदर दिसतेस आणि तुला माहिती आहे मी कोण बोलतोय? तुझा स्वर्गातून नवरा बोलतोय.
कुठेही गेलीस तरी तुझा पिच्छा काही मी सोडणार नाही. तेव्हा आनंदी दचकते आणि म्हणते की अंशुमनचा फोन होता आणि तिथे सार्थक हा तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि ती दचकते. सार्थक म्हणतो की काय झालंय, तुम्ही का घाबरलायत? आणि आनंदी म्हणते की सर हो दिवा विझला, हे काही शुभ संकेत नाही आहेत. तेव्हा सार्थक म्हणतो की ठीक आहे ना, दिवाच विझला आहे, नवीन पेटवता येतो तो, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तरीही आनंदी घाबरलेली असते. सार्थक आनंदीचा हात हातात घेतो, तितक्यातच आनंदी हात बाजूला करते आणि म्हणते की नाही सार्थक सर प्लीज असा हात लावू नका, कारण माझं हे व्रत आहे. सार्थक म्हणतो की आनंदी काय झालंय काय तुम्हाला? अशाच संकटकाळी संकटसमयी एकमेकांच्या जवळ एकत्र असणं आणखी गरजेचं आहे, पण तुम्ही काय करताय तर तुम्ही लांब जाताय, हे मला बरोबर वाटत नाहीये. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सार्थक सर, तुमच्यावरचं हा जो डाग आहे तो जोपर्यंत पुसला जाणार नाही ना तोपर्यंत माझं हे व्रत सुरूच राहणार आहे आणि तुम्ही काळजी करू नका, आपण या सगळ्यातून नक्कीच मार्ग काढू, असं आनंदी ही सार्थकला बोलून दाखवते आणि त्यानंतर ती आतमध्ये निघून जाते आणि सार्थक तिथे विचार करत उभा राहतो. तर अंशुमनने हे सगळं मागून ऐकलेलं असतं. अंशुमन म्हणतो की वा, असा डाव टाकला आहे ना, आता कोणीही वाचू शकणार नाही. खरं तर अंशुमनने यांना बरोबर अडकवलेलं आहे. सार्थक आणि आनंदी तुमच्या दोघांचाही संसार कधीही सुखाचा होऊ देणार नाही मी, कारण काय आहे की सार्थकला असा अडकवला ना की तो त्यातून सुटणार देखील नाही. असा डाव टाकलाय मी की चित भी मेरी और पट भी मेरी. आणि आनंदी आता बघतोच मी कसंही तुला लोक कसेही मानतील ते, कारण कसं आहे ना, माझा खून झाला नाही तुला सारखं दाखवून देणार आणि लोक म्हणतील की तू वेडी झाले आहेस, माझं खून झालाय म्हणून. आता असं म्हणून तो आणखीनच खुश झालेला असतो. तो म्हणतो की आनंदी वेडी होणार आणि माझ्या खुनाच्या आरोपाखाली सार्थकला मी जेलमध्ये सडवणार. त्यानंतर तो फ्लॅशबॅकमधली स्टोरी सांगत असतो. जेव्हा त्याचा मित्र त्याला वाचवायला येतो तेव्हा मित्राला तो म्हणतो की माझा बदला पूर्ण झालेला नाही. तेव्हा मग आता मित्र म्हणतो की अरे तुझा बदला पूर्ण झाला नाही पण काय करणार, तिथे लग्न लागलं आहे. तेव्हा आता तो निघत असताना गणेशच्या पाठीमागूनच अंशुमन त्याच्या पाठीत सुरा खुपसतो आणि म्हणतो की सॉरी मित्रा, तुला मला मारावं लागलं, पण काय करणार, हा बदला पूर्ण करून घेण्यासाठी मला हे करावंच लागेल. आता त्याच्या रक्ता शर्टाला पूर्ण रक्त लागलेलं असतं. तो अंशुमन त्याला धरतो आणि त्याचा चेहरा पूर्णपणे विद्रूप करून टाकतो. आदर्श सार्थकला बोलवलेला असताना तो बाजूला जातो आणि त्याच वेळेला अंशुमन रूममध्ये शिरतो आणि सार्थकच्या कोटचं जे बटन असतं ते काढून घेतो आणि रक्ताने माखलेला रुमाल असतो तो सार्थकच्या खिशामध्ये ठेवतो आणि बटन देखील काढतो आणि अशा प्रकारे तो जाऊन पूर्णपणे अडकवतो. आणि त्याच वेळेला अंशुमन इथे उभा असताना म्हणतो की झालं, अशा प्रकारे या सार्थकला मी अडकवले आणि अशा प्रकारे पुरावे लावून अडकवले की तो सुटूच शकणार नाही. नंतर सगळ्यांची जेवणं झालेली असतात. अरविंद म्हणतो की कित्येक दिवसांनी तरी असे आपण शांतपणे एकत्र जेवलोत ना. तेव्हा वृंदा म्हणते की कसलं शांतपणे, काही झालं तरीही आपल्यावरचं संकट अजून टळलंय कुठे भाऊजी, अजून या खुनाची टांगती तलवार आहेच की आपल्यावर. तेव्हा असं म्हटल्यावर सार्थक रागाने तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर मग आता अरविंद म्हणतो की ते काही असो, सार्थक, तू अजिबात घाबरण्याचे कारण नाही. काय ना सुद्धा, आपले जे वकील आहेत ना ते अगदी सक्षम आहेत. ते कोर्टात बरोबर सिद्ध करणार की सार्थकने काही केलेलं नाही आणि सार्थक आपला निर्दोष आहे. हो की नाही सुधा? तेव्हा सुधा ही मान डोलावते. त्यानंतर अरविंद म्हणतो की अगं सुधा, तू अशी का बसली आहेस? अगं उद्या गुढीपाडवा आहे. इतर वर्षी तर गुढीपाडव्याला तुला आदल्या दिवशी श्वास घ्यायला उसंत नसते, पण यावर्षी तू काही तयारी केली नाहीस, असं का केलेस तू? तेव्हा मग वृंदा म्हणते की भाऊजी कसं करणार ती, इतकं टेन्शनचं वातावरण असताना, घरामध्ये आता असा प्रॉब्लेम असताना गुढीपाडव्याची तयारी कशी करणार, मग तिलाही कळत नाही. तेव्हा अरविंद म्हणतो की हे बघ, असं काही नाही आहे, गुढीपाडव्याची तयारी आपण केली पाहिजे. कारण काय आहे ना, गुढी म्हणजे आपला नवीन सण असतो आणि प्रभू रामचंद्रांनी अयोध्येत लंकेला जाऊन परत आल्यानंतर हा सण साजरा केला जातो. म्हणजेच आपल्यासाठी हा गुढीपाडवा म्हणजेच फार मोठा सण आहे. संकटावरती, वाईट काळावरती प्रभू रामचंद्रांनी मात केली होती आणि नवीन आयुष्याला सुरुवात केली होती. तर आता वृंदा म्हणते की हे सगळं बरोबर आहे, पण आपल्यावरचं संकट कुठे गेले अजून, असं ती बोलून दाखवते. अरविंद म्हणतो की अगं त्याच्यासाठीच तर उभारली पाहिजे गुढी. अशी गुढी उभारून आपण नवीन विश्वासाने उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या कुटुंबाला एकत्र ताकद दिली पाहिजे की या संकटातून आपण सगळे बाहेर पडू, बरोबर ना सुधा? तेव्हा सुधालाही त्यांचं म्हणणं पटतं. आणि त्यानंतर मग आता आनंदी किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेला आता सार्थक म्हणतो की ठीक आहे, बस झालं, आता आपण या गोष्टीवरती जास्त चर्चा करायला नको, चला सगळेजण झोपायला जाऊया, उशीर खूप झालेला आहे, बाबा चला आपण झोपायला जाऊया, असं म्हणून आता सार्थक हा त्यांना घेऊन जात असतो. त्यानंतर सगळेजणही आपापल्या खोलीमध्ये जात असतात. आनंदीही किचनमध्येच काम करत असताना अण्णांचा फोन येतो. ती म्हणते की बरं झालं अण्णा तुम्ही मला फोन केलात, मी तुम्हाला फोन करणारच होते. तेव्हा अण्णा म्हणतात की आनंदी बाळा काय झालं आहे? आनंदी म्हणते की अण्णा अंशुमन जिवंत आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं काहीतरीच काय बोलतेस बाळा तू, तुमच्या लग्नाच्याच अग्निकुंडात तो मेला ना, आणि असं काय म्हणतेस तू? तेव्हा ती म्हणते की नाही अण्णा, मी तुम्हाला खरं सांगतेय, तो अंशुमन जिवंत आहे. कालही सकाळी तो दूधवाल्याचा वेश घेऊन माझ्या दारात आला होता, मला घाबरवलं आणि आत्ताही मगाशी तुळशी पुढे दिवा लावताना त्याने मला फोन केला होता आणि सांगितलं की मी तुझा पिच्छा सोडणार नाही. खरंच सांगते तो जिवंत आहे, इथे मला कोणी विश्वासात घेणार नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. सार्थक सरांनाही हे भासच वाटणार, म्हणून मी त्यांना काही सांगत नाही, तुम्हाला सांगत आहे. तर हे सगळं आता सार्थकने ऐकलेलं असतं. सार्थक ऐकतो. आनंदीला अण्णा म्हणतात की बाळा आपण हे कसं काय शक्य आहे? तेव्हा तितक्यात आनंदी मागे वळून बघते तर समोर हा सार्थक असतो. अण्णा तिकडून हॅलो हॅलो आनंदी म्हणत असतात. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की आनंदी, हे काय खूळ भरलं तुमच्या डोक्यामध्ये? सार्थक म्हणतो की अंशुमन अजून जिवंत आहे असं का म्हणताय तुम्ही? तुम्हाला हे भास होत आहेत. आनंदी म्हणते की नाही सार्थक सर खरंच. तेव्हा सार्थक म्हणतो की याच्यासाठी तुम्ही माझ्यापासून दूर दूर राहताय का? आनंदी म्हणते की हो सार्थक सर, या सगळ्यामुळे तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो, हे सगळं माझ्यामुळे होत आहे आणि मगाशी दिवाही विझला तो माझ्यामुळे आणि हा सगळा अपशकुन माझ्यामुळेच होतोय. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही आनंदी, हे सगळे ना तुमचे भ्रम आहेत आणि भास आहेत, याच्यातून प्लीज बाहेर या.
असं काही विचार करू नका आनंदी, आपण एकमेकांच्या आणखी जवळ यायला हवं. लग्न झालं आहे आता आपलं, पण तुम्ही ते सगळं करायचं सोडून दूर जाताय. ठीक आहे, तुम्ही माझ्यापासून किती लांब राहण्याचा प्रयत्न केला ना तरीही मी तुमच्यापासून लांब जाऊ शकत नाही. आणि हो, उद्या पाडवा आहे, लग्नानंतरचा आपला पहिला गुढीपाडवा असणार आहे आणि पहिला सण असणार आहे, त्याच्यामुळे तो एकत्र आणि छान सेलिब्रेट करूया चला, असं म्हणून आनंदी आणि सार्थक तिथून निघून जातात. आणि त्यानंतर तिथून शलाका बाहेर येते आणि शलाकाने ते सगळं ऐकलेलं असतं आणि ती आता सगळ्याच गोष्टींचा विचार करायला सुरुवात करते. त्यानंतर आता शलाका ही वृंदाजवळ येते आणि वृंदाला म्हणते की अगं आई, हे तू काय करतेस? ती म्हणते की अगं असे काय पायाला तेल लावतीये, दिसत नाहीये का तुला? अगं उन्हाळ्यात ना असं पायांना तेल लावत राहिलं ना की गारवा राहतो. तेव्हा मग आता ती म्हणते की तू पायांना तेल लावण्यापेक्षा जरा डोक्याला तेल लाव. तेव्हा मग वृंदा म्हणते की काय झालंय ते सांगतेस का मला जरा तू? तेव्हा ती म्हणते की जाऊ दे, मी नाही सांगत. आता मी जे काही ऐकून आले ना त्यावरून तुझं आणखी डोकं सटकेल आणि तू आणखी माझ्यावर भडकशील, त्यापेक्षा जाऊच दे, मी नाही सांगत तुला. तेव्हा वृंदा म्हणते की आता सांगतेस मला की ही तेलाची वाटी तुझ्या डोक्यावर फेकून मारू? तेव्हा मग आता शलाका म्हणते की अगं आई, मी मगाशी त्या सार्थकला आणि आनंदीना बोलताना पाहिलं होतं. तू म्हणतेस ना की त्यांना वेगळं करायचं वेगळं करायचं काही उपयोग होणार नाही आहे. अगं मगाशी तो सार्थक ना आनंदीला म्हणत होता की यावेळचा आपला पहिला गुढीपाडवा आहे तर आपण एकत्र साजरा करूया. तू कितीही त्यांना लांब करण्याचा प्रयत्न केलास ना तरीही ते एकमेकांच्या आणखीन जवळ येत आहेत. तू जे काही करतेस ना त्याचा काहीही उपयोग होत नाही आहे. तेव्हा मग आता वृंदाला ती म्हणते की झालं ना, बसला ना तुला शॉक? ती म्हणते की नाही, काही शॉक वगैरे बसला नाही. अगं अशा गोष्टी आणि बातम्या ऐकायची सवयच लागली आहे माझ्या कानाला आता. पण बघूया यावेळचा गुढीपाडवा काय करतो ते. आता मी सुरुवातच अशुभ घटनेने करणार आहे, त्याच्यामुळे मग बघूया ना आपण काय घडतं ते. तिने सार्थकला अडकवलंय तिच्या पहिल्या नवऱ्यामुळे. या गोष्टीचा आपण इतका मोठा इश्यू करायचा की त्यांचा पाडवा शुभ झाला नाही पाहिजे. बघूया आपण आनंदाची गुढी उभारतायत की दुःखाची गुढी. त्यानंतर सुद्धा तयारी करत असते, चेहरा हा पडलेला असतो, त्याच्यामुळे अरविंद म्हणतो की अगं असं काय, घरात निदान आज तरी सुतकी चेहरे करून राहू नका, आज पाडव्याचा सण आहे. तेव्हा मग ती म्हणते की अहो मी दाखवेन आनंदाचा चेहरा, पण सार्थकच्या केसचं काय, त्याच्यावरचं हे सगळं कलंक कसं मिटणार? तेव्हा तो म्हणतो की हे बघ, काही झालं तरी आपण त्याच्यासमोर आनंदी चेहरा घेऊन राहायचा, जेणेकरून त्याला लढण्याचं बळ तरी मिळेल. आपण जर असेच दुःखी राहिलो तर त्यालाही वाईट वाटेल, म्हणूनच आपण त्याच्यासमोर नेहमी आनंदी राहायचं. आणि जोशी वकिलांनी सांगितलंय केस आपण जिंकू हे नक्की, त्याच्यामुळे घाबरण्याची काहीच गरज नाही. तितक्यात आनंदी येते आणि म्हणते की आई चला, गुढीची तयारी केली आहे. त्याच वेळेला आता अरविंद म्हणतो की बघितलं, सून बोलवायला आली आहे, चल आता. आता तिघेही निघतात. तितक्यात मानमोडे साहेबांना पुन्हा अंशुमनचा कॉल येतो. तो म्हणतो की साहेब, तुमचा शुभचिंतक सार्थकच्या खुनाबाबतचं म्हणतोय मी, म्हणजेच अंशुमन मर्डर केस. तेव्हा मग आता तो म्हणतो की कोण आहेस तू आणि आता वेगळ्या नंबरने कॉल केलायस? तेव्हा तो म्हणतो की हो साहेब, मी शुभचिंतक आहे, तर वेगवेगळ्या नंबरवरूनच फोन केला पाहिजे ना. मी सांगतोय तुम्ही त्या सार्थकला आत टाका लवकरात लवकर, तो खूप डेंजर माणूस आहे. तेव्हा मग आता तो म्हणतो की तू माझ्यासमोर येऊन काय बातमी देत नाहीस? तो सांगतो की नाही, सार्थक मला मारेल. तेव्हा मग आता मानमोडेंचा फोन तो कट करतो आणि त्याला शिक्षा द्या असं म्हणतो. मी समोर आलं तर तोही मला मारेल आणि तो फोन कट करतो. त्यानंतर अरविंद म्हणतात की सार्थक आणि आनंदी चला गुढीपाडव्याच्या पूजेची तयारी करा, सुरू करा पूजा. आणि त्यानंतर मग आता दोघेही पूजा सुरू करत असतात. कोणाच्याही चेहऱ्यावरती हसू नसतं, सगळेजण अगदी टेन्शनमध्ये असतात. सार्थक आणि आनंदी दोघेही गुढीला हळद कुंकू लावतात आणि त्यानंतर सगळेजण गुढीला नमस्कार करत असतात. तितक्यातच तिथून आता ॲडव्होकेटची असिस्टंट येते आणि उर्मिला म्हणते की ही पेपर्स आहेत, परवा कोर्टात केस आहे आपली, म्हणूनच ते पेपर्स द्यायला आली आहे. हे ऐकल्यावर आता वृंदा म्हणते की बापरे, गुढी उभारली नाही की केसचं आलं लगेच. त्यावेळेला त्या म्हणतात की काळजी करू नका, जोशी सरांनी सांगितलं की केस आपण जिंकू. ती निघून जाते. नंतर वृंदा म्हणते की खरं तर गुढीपाडवा नाही, संक्रांतच आली आपल्यावर. आदर्श म्हणतो की अगं आई, असं काही नाही आहे, सगळं नीट होणार आहे. सगळेजण आतमध्ये जातात आणि आनंदी गुढीला हात जोडून म्हणते की मला माहीत आहे हे सगळं चांगल्यासाठीच होत आहे आणि सार्थक सर निर्दोष आहेत आणि तो अंशुमन जिवंत आहे हे देखील मला माहीत आहे. म्हणूनच मी देवा तुझ्याकडे प्रार्थना करते की त्या अंशुमनचा लवकरात लवकर पर्दाफाश होऊ दे आणि त्याचं सत्य लवकरात लवकर सगळ्यांसमोर येऊ दे, असं म्हणून ती हात जोडते. पुढच्या भागामध्ये मालती आणि अण्णांना मानमोडे विचारत असतात की बरं मला सांगा, तुमच्या मुलीवर आणि सार्थकवर दोघांवरती कोणाची वाईट नजर होती का, म्हणजे दोघांवरही कोणाचा राग वगैरे असं होतं का? तेव्हा मालती म्हणते की हो सर, एक व्यक्ती आहे जशी ज्यांचा खूप राग होता दोघांवर आणि रेश्मा मॅडम आहेत ना त्या, त्यांना सार्थक सरांबरोबर लग्न करायचं होतं पण ते जमलं नाही आणि म्हणूनच मग त्यांनी सूड उगवला असेल तर, कारण रेश्मा मॅडम आनंदीबरोबर पण खूप चुकीच्या वागायच्या, तिच्यावर चिडायच्या. त्यानंतर आनंदी फोन न देते आणि म्हणते की सार्थक सर, हा बघा अंशुमनचा फोन नंबर, त्याने मला फोन केला होता. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की आनंदी काय बोलताय तुम्ही हे? सगळेजण दचकून उभे राहतात. तेव्हा आनंदी म्हणते की हो सार्थक सर, अंशुमन जिवंत आहे, मी तुम्हाला खरं खरं सांगत आहे आणि त्यांनी मला या नंबरवरून फोन केला आणि धमकीचे कॉल येत आहेत मला. हे ऐकल्यावर सार्थकला धक्का बसतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.